आणि एकीकडे हे सगळं सुरू असतानाच तिकडे आज मॉक ड्रिल देशभरात ठिकठिकाणी करण्यात येते. थेट पटण्यामध्ये जाणार आहोत, कारण तिकडे आता ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. संध्याकाळपासून आपण बघितलेलं होतं राज्यासह देशभरात ठिकठिकाणी मॉक ड्रिल जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आणि ही थेट दृश्य आहेत पटनामधली. मॉक ड्रिलचा एक भाग म्हणून ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. आपत्कालीन स्थितीमध्ये, युद्धजन्य परिस्थितीमध्ये कशा प्रकारे सामोरं जायचंय याचं प्रशिक्षण सर्वसामान्य जनतेला मिळण्याच्या दृष्टीने नेमकी वातावरण तेव्हा काय असतं, कशा प्रकारे आपण रिॲक्ट व्हायचं या सगळ्याबद्दल माहिती देण्याच्या दृष्टीने हे मॉक ड्रिल आज आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि थेट दृश्य पटनामधली, जिकडे आता ब्लॅकआउट करण्यात आलंय. maharashtra मध्ये देखील ठिकठिकाणी संध्याकाळपासून हे मॉक ड्रिल विविध प्रकारा प्रकारांमध्ये सुरू झालेलं होतं. अनेक यंत्रणा ज्याच्यामध्ये सहभागी झालेल्या होत्या आणि ही दृश्य आहेत बिहारमधली. पाटण्यामध्ये हे मॉक ड्रिल सध्या करण्यात येते, त्याचाच एक भाग म्हणून अर्थातच ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे. आजचे मॉक ड्रिलची तारीख ही निश्चित करण्यात आलेली. राज्यासह देशभरात ठिकठिकाणी कुठे कुठे मॉक ड्रिल होणार हे देखील ठरवण्यात आलेलं होतं. आणि ही थेट दृश्य बिहारमधली. संध्याकाळच्या सुमारास आपण पाहिलेलं होतं राज्यात ठिकठिकाणी कशा प्रकारे मॉक ड्रिल झालेलं, आपत्कालीन स्थितीमध्ये कसं रिॲक्ट व्हायचंय, कशा प्रकारे त्याला सामोरं जायचंय याचं एक उदाहरण किंवा याची एक माहिती देण्याच्या दृष्टीने, जनसामान्यांना प्रशिक्षित करण्याच्या दृष्टीने मॉक ड्रिलचं आयोजन आणि थेट दृश्य पटना इथल्या मॉक ड्रिलची.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.